नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. नवरा, कशी आहेस? तू मला मिस करत असशील म्हणून कॉल केला. बायको, अहो एवढंच प्रेम ओतू जात होतं तर सकाळी सकाळी कशाला भांडता? नवरा शांत होतो, विचार करतो विचार करतो विचार करतो, च्यायला हा तर घरचा नंबर लागलाय. मंगू, राग आल्यावर बायका नवऱ्याशी बोलत नाहीत हे ठीक आहे, पण त्या भांडी का आपटतात? चंगू, कारण भांड्यावर नवऱ्याचं नाव असते म्हणून नवऱ्याला उचलून उचलून आपटल्याचं समाधान मिळते. कॅनडामध्ये म्हणे तरुण सरकार चालवतात अन म्हाताऱ्यांना पेन्शन देतात, आणि आपल्या इकडं म्हातारे सरकार चालवतात अन तरुणांना टेन्शन देतात आणि पेन्शन पण स्वतःच घेतात. स्त्रियांच्या गोड समस्या. सासूला सून आणि सुनेला सासू चांगली मिळत नाही. थोरलीला धाकटी आणि धाकटीला थोरली जाऊ चांगली मिळत नाही. आणि राहता राहिला नवरा, तो तर आजपर्यंत कोणाला चांगला मिळालाय. बायको, का हो तुम्ही दारूवर एवढे पैसे का उधळता? नवरा, स्वरा आणि तू ब्युटी पार्लरवर एवढा पैसा का खर्च करते? बायको, तो तुमच्यासाठी, मी तुम्हाला सुंदर दिसावी म्हणून. नवरा, मी सुद्धा तुझ्यासाठीच दारू पितो, तू सुंदर वाटावी म्हणून. चोर पकडण्याची मशीन बनवण्यात आली. अमेरिकेमध्ये या मशीनने एक दिवसात तेरा चोर पकडले. जपानमध्ये नऊ तासात तीस चोर तीस चोर पकडले गेले आणि मशीन इंडियामध्ये आणली. दोन तासात मशीनच चोरीला गेली. भटजींची कथा आणि बायकोची व्यथा सारखीच असते. समजत काहीच नाही तरी लक्षपूर्वक ऐकण्याचं नाटक मात्र करावं लागतं. पावसामुळे लोखंड गंजणे, थंडीमुळे सर्दी होणे, वाऱ्यामुळे झाडाची पाने हलणे आणि मुलींमुळे मुले भिकारी होणे हा निसर्गाचा नियमच आहे. लेखक सापडल्यावर सांगतो.
काही मुली इतक्या नटून थटून पेपरला जातात, समजतच नाही स्वतः पास व्हायला चालल्यात की दुसऱ्याला नापास करायला. मंडळी, पटकन एक लाईक, कमेंट आणि शेअर करा. विमानामध्ये सर्वांना दारू देतील, पण भारतीय लोकांना जास्त दारू का देत नाहीत माहिती आहे? विमानामध्ये चार प्ला चार पाच ग्लास दारू पिल्यानंतर वेगवेगळ्या देशातील माणसांच्या प्रतिक्रिया. England, I will sleep now. America, I want to work on internet. Germany, I will watch movie now. चीन, I will listen to music now. आणि भारतीय, आता विमान मी चालवणार. मंडळी, कसे वाटले तुम्हाला भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि अशाच भरपूर हसवणाऱ्या विनोदासाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप जणांमध्ये शेअर करा, जेणेकरून हसण्याचा आनंद आपल्या सर्वांना मिळेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.